हाथरस दुर्घटनेनंतर जाग, आषाढीच्या पार्श्वभूमीवर पंढरीत कारवाई, प्रशासनाची अतिक्रमण हटाव मोहीम. उत्तर प्रदेशातील हाथरस येथे भोलेबाबा यांच्या सत्संगावेळी चेंगराचेंगरी झाली आणि त्यामध्ये 121 जणांचा बळी गेला. दुर्घटनेनंतरची दृश्य ही मन विषण्ण करणारी होती. देवाचा धावा करण्यासाठी आलेले भाविक दुर्दैवी घटनेमुळे देवाघरी गेल्याची संतापजनक घटना घडलेली आहे. जागेच्या क्षमतेपेक्षा जास्त प्रमाणात गर्दी झाल्याने ही घटना घडल्याने आता पंढरीच्या वारीपूर्वीच प्रशासनाने सावधगिरी बाळगलेली आहे. हाथरस दुर्घटनेतून धडा घेत पंढरीत प्रशासनाने अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात केली आहे. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर होणारी गर्दी लक्षात घेत येथील परिसर विस्तीर्ण करण्यासाठी प्रशासन पाऊल उचलत आहे. मात्र या कारवाईवर व्यापाऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. आषाढीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने नोटीस न देता अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केलेली आहे. व्यापारी त्यामुळे संतप्त झालेले आहेत. उत्तर प्रदेशच्या हाथरस येथील चेंगराचेंगरीच्या दुर्घटनेनंतर प्रशासन खडबडून जागे झालेले असून आषाढीच्या पार्श्वभूमीवर गर्दीच्या ठिकाणी असणारी अतिक्रमणे काढण्यास सुरुवात केलेली आहे. नगरपालिकेने आज पोलीस प्रशासनासह प्रदक्षिणा मार्गावरील अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतली. मात्र व्यापाऱ्यांना कोणतीही नोटीस न देता अतिक्रमण केल्याने व्यापारी संतप्त झाले आहेत. नगरपालिका ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आज या अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात झाली आणि त्यावेळी प्रांताधिकारी, DYSP, नगरपालिका मुख्याधिकारी यांच्यासह 100पेक्षा जास्त कर्मचारी JCB आणि टेम्पोसह रस्त्यावर उतरल्याचे दिसून आले.
आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर विविध नियोजनाचे भाग म्हणून आज आपण PANDHARPUR शहरातली जी अतिक्रमण आहेत, मग त्यामध्ये किरकोळ अतिक्रमण असतील, रस्त्यावर बसणारे किरकोळ विक्रेते असतील किंवा प्रदक्षिणा मार्गावरची अतिक्रमण असतील, गेले 8 दिवस आपण नगर परिषदेच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करत होतो आणि आपण ही दरवर्षीच आपली कार्यपद्धती आहे. तर आज त्या दृष्टीनं PANDHARPUR नगर परिषदेनं तसं नियोजन केलेलं आहे आणि मुख्याधिकारी जाधव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, देखरेखीखाली हे जवळपास 100 कर्मचाऱ्यांच्या फौज फाट्यासह काम सुरू आहे. पोलीस विभागानं देखील यामध्ये बंदोबस्त देण्यामध्ये आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. खरं म्हणजे आषाढी यात्रेमध्ये गर्दीचं नियंत्रण हा एक फार मोठा विषय राहतो. आपण बऱ्याचशा धार्मिक स्थळांवर किंवा गर्दीच्या ठिकाणी काही दुर्घटना वाचलेल्या असतील तर त्या घडून द्यायच्या नसतील तर अतिक्रमण रोखणे किंवा ते दूर करणे हा महत्त्वाचा भाग असतो. माझं या निमित्तानं सर्व नागरिकांना विनंती आहे की आम्ही फार मोठं अतिक्रमणाला सध्या तरी हे करत नाही, परंतु भविष्यात त्यांनी ते जे अनियमित असेल किंवा अतिक्रमण स्वरूपात मोडत असेल ते स्वतःहून काढून घ्यावं. परंतु आज रोजी आपण प्रदक्षिणा मार्गात किंवा भाविकांना गैरसोय करणाऱ्या दृष्टीनं किंवा वाहनांना गैरसोय करण्याच्या दृष्टीनं जी काय अतिक्रमण आहेत ती दूर करण्याची प्रत्यक्ष कारवाई सुरू केलेली आहे. तर सर्वांनी याला सहकार्य करावं. यातून PANDHARPUR यात्रा कमी जोखमीमध्ये आणि भाविकांना सुसह्य अशी पार पाडण्यासाठी मदतच होणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Solapur.